हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. तर आज आहे एकवीस जुलै, म्हणजे संडेचा दिवस आहे आज. आणि आज आपण आपल्या डान्स स्टुडिओवरती एक फ्री डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज केलाय. तर फ्री डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज करण्याच्या मागे खूप मोठं कारण आहे. त्याच्या आधी तुम्ही एक हा व्हिडिओ बघा जो मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला आहे. आता व्हिडिओ तर तुम्ही पाहिला, व्हिडिओमध्ये लोकांनी किती काय काय कमेंट केलेत की तुम्ही डान्स का सोडला, डान्स सोडण्यामागचं रिझन काय आहे, डान्स क्यों छोडा आपने. खूप सारे लोक बोलले की घरचे प्रॉब्लेम्स आहेत, लाईफचे प्रॉब्लेम्स आहेत, बरेच काही प्रॉब्लेम्स लोकांनी तिथे शेअर केले. तर मला असं वाटलं की या लोकांना परत एकदा डान्स करायचा चान्स मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी मी एक स्टुडिओवरती आपला फ्री डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज केला आणि बऱ्याच लोकांचे रजिस्टर झाले. मला खूप छान वाटलं. सो आज तो दिवस आहे. तिला झोपायचं, तिला माहिती आहे आम्ही तिला सोडून चाललोय आता. सो खूप सारे लोकांनी रजिस्टर केलं तर मला खूप छान वाटलं आणि आज मी त्या लोकांना भेटणार ते मला अजून छान वाटेल. तर आयुब दादा आणि मी हा वर्कशॉप घेणार आहे, सोबत मोईन पण असणार आहे, रोहन पण असणार आहे. सो खूप सारा एन्जॉय होणार आहे आणि खूप लोकांच्या अशा काही काही वेगवेगळ्या प्रतिक्रिया असणार की डान्स केल्यानंतर आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि असेच अजून एक दोन फ्री वर्कशॉप मी नक्कीच ऑर्गनाईज करेल. आणि ज्या लोकांना खरंच डान्स करायची इच्छा असेल त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. फ्री वर्कशॉपसाठी मी नक्की तुम्हाला कळवेल. तुम्ही कुठलेही असाल तिथून माझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करा. पुण्यामध्ये वाघोली उबाळेनगरमध्ये आपला डान्स स्टुडिओ आहे. तर डान्स सोडू नका, कारण एक एन्जॉयमेंटसाठी आपण आपली लाईफ ही जगतोय. ठीक आहे, कमवणं, पैसा वगैरे सगळ्या गोष्टी चालूच आहेत लाईफमध्ये, बट स्वतःसाठी कुठेतरी जगलं पाहिजे आणि डान्स करणं म्हणजे सगळ्यासाठी एक आवडीचीच गोष्ट आहे. तर मला तरी असं वाटतं की ज्यांनी यावेळेस वर्कशॉप जॉईन नाही केला त्यांनी नेक्स्ट फ्री वर्कशॉप जॉईन करावा. आणि येत्या ट्वेंटी एट जुलैला परत आपल्याकडे एक सेलिब्रिटी वर्कशॉप होणार आहे. सो माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा याच व्लॉगमध्ये मी शेवटपर्यंत राहा तुम्ही, मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईल. आणि आज दिवसभर आम्ही किती धमाल करतोय हे तुम्ही आमच्या व्लॉगमध्ये बघा. Thank you. So guys, finally आता घरातून निघलो. इथेच अडीच वाजले, चारचा वर्कशॉप आहे. आयुब दादा पोहोचलाय स्टुडिओवरती आणि आम्ही जस्ट निघतोय आता. आता थोडीशी गाडी वॉश करतो आणि स्टुडिओवर जातो. खूप छान असा आउटफिट लुक आम्ही केलेला आहे, छान. सो चलो मिलते हैं डान्स क्लास पे.
Party, vada pav party.
Thank you Moin sir, हमको पार्टी देने के लिए.
Excuse me, Rohan sir ने दी हो पार्टी. मोइन सर कब पार्टी देंगे?
एटलीस्ट बोलते तो देंगे तो सही.
क्यों पार्टी लेते नहीं क्या? टपरी के लिए जा रहा कल.
ए कुठे इथला मो रोहन यांनी कधी पार्टी दिली मला? म्हणतो मी पार्टी देता की नाही? लपतोस काय? तोंड दाखव ना, लपतोस काय माझं?
आए, ठीक है, यहाँ तक समझा गया सबको? वन मोर है, वन. अभी थोड़ा फास्ट करेंगे. One two one two three four one two three four four last. ये लास्ट हुआ इधर. लास्ट अपना था इधर, ठीक है.
हा मूर्ख कुठला डान्स करतोय हा मूर्ख?
अभी करना है दो बार dipping dipping dipping.
लोक एवढे चांगले नाचतात, ह्याचं लगेच सुरू झाले.
Last last one two three four dipping dipping.
सपनों में आंखें. What is this behavior?
जगह पे शिफ्ट नहीं होना है, जगह फिर से one two one two three four.
मैंने ऐसा कुछ किया नहीं है, ओवर एक्टिंग है.
मेरे दिल पे, बस दो ही बार.
शूज मेरा है शूज, जूता मेरा है जूता.
क्या?
फिर टू, अभी हाथ घूमेंगे, देखो थ्री फोर डन.
सो खूप छान असा वर्कशॉप चाललाय आतमध्ये, सगळे एन्जॉय करतात खूप सारं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे सगळ्यांचे डान्स वगैरे कसे चालू आहेत. म्हणजे काही नवीन आहेत आणि अं, काही जे ऑलरेडी माझ्याकडे अं, नवरात्रीमध्ये गरबा वर्कशॉपसाठी आलेले आहेत, त्या पण सगळ्यांनी जॉईन केलंय. सो सगळ्यांना खूप छान वाटतंय. नेक्स्ट वर्कशॉप अपडेट उद्या लगेच आपल्या इंस्टाग्राम हँडलवरती पोस्ट होणार आहे की सेलिब्रिटी वर्कशॉप असणार आहे नेक्स्ट. सो तुम्ही माझ्याशी असेच कनेक्ट राहा आणि नेक्स्ट वर्कशॉपला यायला विसरू नका, because हे सारे खूप एन्जॉय करतात. तुम्ही बघा एकदा.
पीछे पीछे आगे पीछे पीछे तुमको क्या है पिया पहले तो नहीं होती प्यार ओ सपनों में मेरे तुम आए, मेरे दिल पे ऐसे छाए, तुमको क्या बताए पिया। ओ आए तेरे पीछे पीछे आगे अपने नीचे बढ़िया, तुमको ही चाहे पिया.
Yes bro.
Yes bro, I am asking you one question.
Yes.
Can you tell me next workshop किसका है?
Rohan Singh.
हो.
You know?
Yes.
Wild Reapers.
Yes, second वाला वर्कशॉप सेलिब्रिटी वर्कशॉप असणार आहे आणि त्यात रोहन सुद्धा डान्स करणार आहे.
Yes.
Rohan रोहनला भेटणार आहे. सो दोघे मिळून खूप छान असा डान्स करणार आहे. आराध्या कशी बघती बघा आपल्याकडे. <laughs> हा दादा.
तुम्ही ह्याच्यात खूप छान दिसताय.
कशात? याच्यात?
हा.
अगो बाई, thank you. <laughs> काय झालं?
अं, अ, तुम्ही नाव बरोबर नाही लिहिलं माझं नाव. माझं माझं सावंत नाही, माझं साल्वे आहे.
ओके. <laughs> नेक्स्ट वर्कशॉप जॉईन करणार आहे ना?
Yes, of course.
Dance करणार ना?
माझाच वर्कशॉप आहे रोहन सिंगचा.
हो का? तुझाच वर्कशॉप आहे रोहन सिंगचा.
अरे फोन कर.
मोईन, मोईन, नेक्स्ट वर्कशॉप जॉईन करणार आहेस का?
तुम्हाला फोन करें का?
का असा टाइमपास करणार आहेस?
डेफिनेटली
काय
टाइमपास.
जॉईन करेंगे.
मजा आली ना आज?
खूप.
मुंबईच्या सॉन्ग आहे ना.
काय
काय सांगशील आपल्या फॉलोअर्सला सगळ्या?
काय नाही.
नेक्स्ट वर्कशॉपला, या वर्कशॉपला जे नाही आले ते नेक्स्ट वर्कशॉपला या, कारण की खूप छान एक्सपिरियन्स होता.
हम्म. आता ताईच्या क्लासमध्ये
मी केलं, घेतला नाही एक्सपिरियन्स, पण मी पाहिलं, खूप छान वाटलं मला.
नाही ना, ताईकडे जाईल, ताईकडे जाईल ना.
तर मी नेक्स्ट वर्कशॉप डेफिनेटली अटेंड करेल आणि तुम्ही सुद्धा या.
नको
Thank you.
आप क्या कहोगे सर?
जो वही सर वही वही मैं कहना चाहता हूँ. <clears throat> कसं दुखतंय, बाकी दुसरं काय नाही एवढं.
हम्म. दादा, मजा आली ना?
खूप छान झाला वर्कशॉप. आणि माझे जे गुरु आहेत मोहीन सर, दाखवा त्यांना, हे माझे गुरु आहेत.
हा. <laughs>
ये बहुत.
हॅलो. सो आज खूप छान वर्कशॉप झालाय, खूप छान वाटलं. Thank you so much Aishwarya ताई की तिने मला चान्स दिला. फर्स्ट टाइम असं मी सर्टिफिकेटवर माझे फोटो अँड ऑल, चांगलं वाटतंय. नेक्स्ट टाइम पण करू अजून. आता याच्यानंतर रोहन सरांचा पण वर्कशॉप आहे. सो ज्यांनी मिस केला आहे, जे पण ब्लॉग बघतील, सो प्लीज या. तुम्हाला एवढं काही भेटत आहे फ्रीमध्ये, तुम्हाला मुंबई जायची गरज नाही, सर्व पुणेमध्ये मिळत आहे. सो मग तुम्ही त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. सो छान झाली कोरिओग्राफी पण छान झाली आणि मजा आली. आणि हा हा मुलगा आहे, याच्याकडे दाखव, यांनी काहीच नाही केलं, हा फक्त थांबटकल्या भांग पाडतो काम.
हा, आणि कामाच्या माणसाला पण घेऊन जातो आणि हिंडून आणतो.
हा आणि स्वतः तर काही करत नाही.
हा शांत बसला होता इथं, तर याला त्यांनी इथे येऊन पुदक काढले. आपण गाडीच्या शोरूमला जाऊ, गाडी धुवायला जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, आणि याला घेऊन फिरत बसलाय खाली.
मग आता रोहन सर आभा प्रदर्शन करतील.
केलं त्यांनी प्रदर्शन.
नाही ते
हा बेटा, एकदा ते होऊ दे ना.
नाही रे.
कॉपीराईट आणते ना तू.
सो सगळं काही डन झालंय. मी ब्लॉग इथे एंड करतेय. इंस्टाग्रामला जा, आपल्या डान्स स्टुडिओच्या पेजवरती तुम्हाला आजच्या वर्कशॉपचे सगळे व्हिडिओज बघायला भेटतील. आयुब दादाचा डान्स आणि सगळ्या स्टुडंट्सनी जे काही शिकलं असेल ते सगळं तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवरती बघायला भेटेल. सो आधी लवकर जा, पेजवरती जाऊन सगळे व्हिडिओज बघा आणि नेक्स्ट वर्कशॉप जॉईन करायला विसरू नका. नेक्स्ट हा सेलिब्रिटी वर्कशॉप वर्कशॉप असणार आहे. सो खूप एन्जॉय करणार आहे तेव्हा पण आम्ही. आज पण खूप जणांनी खूप एन्जॉय केला. सो नेक्स्ट वर्कशॉपला नक्की आम्हाला कनेक्ट राहा, म्हणजे नक्की या आपल्या स्टुडिओला व्हिजिट करा. रेग्युलर बॅचेस पण चालू आहेत, Friday, Saturday, Sunday regular classes पण आपल्याकडे चालू आहेत. सो नक्की जॉईन करा आणि thank you शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल.
तो शुरू करें.
हो सपनों में मेरे तुम आए, मेरे दिल पे ऐसे छाए, तुमको क्या बताएं पिया। हम आए तेरे पीछे पीछे, आंखें अपनी मीचे मीचे, तुमको ही चाहे पिया।
पहले तो नहीं होती थी यूं प्यार की बातें, हैरान हूँ मैं सुन के सरकार की बातें, इकरार की बातें या इनकार की बातें, बात छेड़ी तो है कम से कम, शुक्रिया मेहरबानी करम.
मेरे महबूब, मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम.